नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला
एकदम सोप्या पद्धतीने पुरणपोळी करताना डाळ शिजवल्यानंतर जे पाणी उरतं त्याची कटाची आमटी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आमटी बनवण्यासाठी कांदा ठेचून मी भाजायला ठेवला आहे. मी एक ओल्या खोबऱ्याचा मोठा तुकडा घेतला आहे, तुम्ही सुकं खोबरंही घेऊ शकता. आता यातलं थोडंसं खोबरं आणि दहा बारा लसूण पाकळ्यामध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे फोडणीसाठी, किंवा तुम्ही ठेचून पण घेऊ शकता. फोडणीसाठी मी जाडसर लसूण खोबरं वाटून घेतलं आहे, मी ते एका वाटीत काढून ठेवते.
मसाल्यासाठी मी खोबरं घेतलं आहे, लसूण घेतला आहे, भाजलेला कांदा घेतला आहे आणि धुवून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे, एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि शिजवलेली डाळ मी बाजूला काढून ठेवली ती ती घेतली आहे. मसाले भाजून घ्यायचे आहेत. एक तवा घेतला आहे, त्याच्यावर आता दोन चमचे तेल टाकायचं आहे. त्याच्यावर मी आता खोबरं आणि आलं टाकते आहे.
खोबरं आलं चांगलं भाजलं आहे, तर ते बाजूला काढून ठेवूया. याच ताटामध्ये काढून घेऊया. आणि यामध्ये आता भाजलेला कांदा टाकायचा आहे, चांगला भाजून घ्यायचा आहे. दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. मग त्यामध्येच लसूण पाकळ्या आणि थोडीशी डाळ टाकायची आहे, शिजवलेली डाळ टाकायची आहे. ही डाळ खूप जास्त वाटते, मी त्यातली अर्धीच घालणार आहे. तर डाळ आमटी खूप घट्ट होईल. जास्त बनवायची असेल तर तुम्ही जास्त डाळ घालू शकता. आता हे भाजून झालं आहे, ते काढून घेऊया. आता या मसाल्यामध्ये एक चमचा हळद, घरी बनवलेला मसाला दीड चमचा घालते आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. या मसाल्यात सगळे मसाले टाकून वाटून घेतलं तर खूप छान आमटीला हिरवा कलर येतो. आता हा मसाला मिक्सरमध्ये थोडं थोडं पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचा आहे. बघा छान हिरवा झाला आहे. आता मी तो मिक्स करून घेते. छान हिरवा झाला आहे. कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे. आता त्यामध्ये जाडसर ठेचलेलं किंवा वाटलेलं खोबरं आणि लसणाचं वाटण टाकायचं आहे. दहा पंधरा कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. आणि आता त्यामध्ये वाटलेलं वाटण घालून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
मसाला हळद घातलेली आहे, त्यामुळे आता मी वरून काहीच घालणार नाही. ते छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मसाल्याला चांगलं तेल सुटायला लागलं आहे. थोडंसं हलवून घेऊया आणि आता त्यामध्ये मसाल्याचंच पाणी टाकूया. आणि आता त्यामध्ये पुरण पुरणाचं पाणी घालायचं आहे. आता मी त्यामध्ये डाळ शिजवलेलं पाणी घातलं आहे. हे स्किप झालं आहे माझ्याकडनं. आता आणखी थोडंसं पाणी घालूया. तुम्हाला लागेल त्या प्रमाणात कमी जास्त प्रमाणात पाणी घालून आमटीचं प्रमाण वाढवू शकता. आता ही आमटी दहा पंधरा मिनटं बारीक गॅसवर छान उकळी द्यायची. आमटी आता छान उकळली आहे, पंधरा वीस मिनिट झाले आहे, छान तरी आले आहे. आता गॅस बंद करूया. आता याच्यावर कोथिंबीर टाकूया. आमटी आता तयार आहे, एकदम हिरवीगार छान तयार झाली आहे, तरी पण आली आहे. त्या पद्धतीने तुम्ही नक्की कटाची आमटी बनवून बघा आणि कशी झाली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.